करून तरुणांसाठी युवा जे अठरा ते नवीन मतदार आहेत अठरा ते तिसरीपर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे अमित अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत दुपारी दोन वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि जवळपास एक ते दीड दीड तास अमित भाई या ठिकाणी असतील आणि नंतर ते संभाजीनगरला जातील मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि ते वा मेळावा आहे कसा युवा आहे क्लस्टर म्हणजे त्या नंदुरबार धुळे जळगाव रावेर अशा चार लोकसभा मतदारसंघात हा कार्यक्रम या ठिकाणी भाऊ घातलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये फक्त युवक हे या ठिकाणी कार्यक्रमाला येते हो तुम्ही सांगितल्या पद्धतीने पहिला भूतंपाद राज्यात अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आहे भाजप कलाद पोस्ट आहेत पत्रकार परिषद भाजपच्या फडणवीसांच्या उपस्थितीत प्रवेश करणार मला ना पण मला या संदर्भात आता काय केव्हा प्रवेश वगैरे वगैरे मला माहित नाही खरंच मलाय सिद्धार्थ काही माहिती त्यांनी राजीनामा दिला भाऊ नाराजी काँग्रेसमध्ये असं वाटतं म्हणून सोडून चालले तुम्ही चॅनल वगैरे आलाय कुठे नाटरीचे पद पण झाले आहेत राजीनामा दिला यांच्यासमोर पाच आमदार <laughs> हो जळगावच्या कार्यक्रमामध्ये पण अमित शहा यांच्या उपस्थिती अनेक बडे नेते राजकीय पदाधिकाऱ्या त्यांचे प्रवेश होणार नाही इथे प्रवेशाचा वगैरे कार्यक्रम मला वाटतं इथे कुठलाही या ठिकाणी होणार नाही युवा संमेलन फक्त त्या ठिकाणी होईल प्रवेश असला तर तिथे स्थानिक जे नेते आहेत आमचे देवेंद्र आहेत बावनकुळे साहेब आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही करत असतो पण एक प्रवेश निश्चित आपले ग रायवेरचे श्रीराम पाटील जे आहेत त्यांचा या ठिकाणी एक दोन तीन दिवसामध्ये होणार आहे तुम्हाला सांगायला काही हरकत नाही देवेंदी आल्यावर त्यांच्या हातून कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करू किंवा मुंबईला जाऊन करू हे त्यांचा प्रवेश निश्चित झालेला आहे पण बाकी एवढ्या मोठ्या प्रवेशाच्या बाबतीत मला खरं माहिती हो कोण कोण येणार आहे दौऱ्यामध्ये आज मानवी शहांच्या दौऱ्यामध्ये मान्य बावनकुळ साहेब या ठिकाणी असतील मान्य देवेंद्रजी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी असतील मान्य अमित भाई त्या ठिकाणी आहेत तिने आमचे ज्येष्ठ नेते आहेत राज्यातले मोठे मान्य देवेंद्रजी मान्य बावनकुळ साहेब अध्यक्ष ठिकाणी असतील मला खरंच या बाबतीत काहीच माहिती माझ्याकडे काल पुस्तक बघितल्या असतील त्यामुळे मी काल सकाळी आल्यापासून त्याच कार्यक्रमामध्ये होतो त्यामुळे मी बातम्याही बघितल्या नाही आणि मला माहिती नाही पण निश्चित त्या संदर्भात मी माहिती घेतो पंकजा मुंडेंनी निकालणारा नाराजी व्यक्त केलेली आहे त्यांचं म्हणणं आहे की तीन पक्ष एकत्र आल्यामुळे मला पाहिजे आहे आणि त्याच्यामुळे जनतेमध्ये जी चर्चा होती की मला उमेदवारी जी चर्चा आहे ती त्याच्यामुळेच होते असं त्यांनी म्हटलं का भाषणामध्ये नाही मला खरंच त्या संदर्भात मला माहिती नाही मी काल कुठलंच चॅनल बघितलं नाही काल खूप कार्यक्रम जामनेरमध्ये होते सात आठ वेगवेगळे कार्यक्रम होते आणि दुपारपासून आमच्या क्लस्टरची मिटिंगही होती पाच सहाशे कार्यकर्ते पूर्ण धुळे नंदुरबार इथून सगळे आलेले होते पण संदर्भात मला काहीच माहिती आहे आणि दुपारपासून मग मी त्या पुस्तकमध्ये तर ते अकरा साडेत तिथेच वाजलेत खूप मोठा कार्यक्रम दामलेला काल त्या ठिकाणी पंचवीस तीस हजार लोक त्या ठिकाणी होते आत्तीपर्यंत त्यामुळे मला या संदर्भात कुठली माहिती नाही त्या पद्धतीने आता धनगर समाजाने पण मागणी केली होती धनगर समाजाचं म्हणणं आमच्या तोंडाला पाहणं अजिबात नाही धनगर समाजाच्या बाबतीमध्ये आता आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच त्या ठिकाणी आयोग नेमलेला आहे त्याची कारवाई त्या ठिकाणी सुरू झालेली आहे मला वाटतं की बैठकही झालेली आहे आणि धनगर समाजाला टिकणार आहे आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे आणि म्हणून मला वाटतं मान्य देवेंद्रजी आहेत त्यांनी त्यांची त्या ठिकाणी बैठक घेतली दोन वेळा बैठक घेतली मी स्वतः कॉर्डिनेटच्या ठिकाणी केलेलं आहे आणि मला वाटतं पानपुष्ट कुठेही विषय येणार नाही धनगर समाजाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत गोळी समाजाचाही तसाच प्रश्न आहे आता गोवारी समाजाचा त्या ठिकाणीचा एक प्रश्न निघालेला आहे मला वाटतं ज्याचे ज्या ज्या हक्काचं आहे ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी सगळ्यांना देणार आहोत संजय राऊतांनी काल एकनाथ शिंदेंचा रावण म्हणून उल्लेख केलेला आहे आणि जे असतात ते रावण असतात तो आम्ही हनुमान आहोत आणि अशा पद्धतीने रावणाचा विनाश होत दाढीवाले म्हटल्यावर मात्र त्यांना खरं कळायला पाहिजे आता मी ते बोलणार मी कारण पण मला सांगते काय तुमचं तू उदाहरणं पण मला असं वाटतं की त्यांनी तसं बोलू नये त्यांनी कसं बोलू नये ते बोलताना त्यांनी विचार करावा थोडा आणि मगच बोलावं दाढीवाले रावण म्हणताय तर त्यांनी विचार करावा आणि मगच बोलावं पण त्यांच्या जिबेला कुठले हार्ड नाही आहे ते कोणाला काहीही बोलू शकतात कोणालाही काय ते प्रधानमंत्र्यांनाही काही बोलतात अमित भाईंनाही काही बोलतात देवेंद्रजींना काही बोलतात निवडणूक आयोग असेल सर्वोच्च न्यायालय असेल त्यांच्यावर काही ठिकाणी म्हणणं करतात त्यांच्या जिभेला हाड नाही आहे त्याच्यामुळे ते त्यांना काही बोलता येतं मला वाटतं त्यांनी दाढीवाले रावण असतात हे बोलताना त्यांनी थोडा विचार केला पाहिजे आता मी बोलत नाही मला कळत असेल मला काय म्हणायचं आहे पण त्यांनी थोडा विचार करूनच बोललं पाहिजे आता ओबीसी ते जो पक्ष स्वतंत्र काळात चाललो आहे त्याचं नेतृत्व छगन बुजबळ यांनी करावं याला प्रकाश आंबेडकरांनी पण पाठिंबा दिलेला आहे प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं की वंचित बहुजन आघाडी सुद्धा छगन बुजबळ साहेब सुरुवातीपासून ओबीसीचे पुरस्कर्ते आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि त्यांना जर सपोर्ट आंबेडकर तर वाईट काय त्याच्यामध्ये संजय राऊत म्हणतात की दोन हजार चोवीसला ला नरेंद्र मोदी पंतप्रधान नाही होणार एवढी गॅरंटी होणार उद्धव ठाकरे होणार आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता ते उद्धवजीला प्रमोट करता आहेत ते मला वाटतं होतील उद्धवजी पण आता बघू येतो खादर येतोपर्यंत महाराष्ट्रामध्ये मी तर सांगितलंय त्यांनी एखादा खादर निवडून आणावा पण आता बिना खादर निवडून तर एखादा माणूस पंतप्रधान रुसेल तर आनंद आहे आपण त्यांना आता गेल्या काळात दोन चार पंधरा दिवसापासून एकनाथ चर्चे सुद्धा पुन्हा भाजपमध्ये चर्चा वेग आलेला आहे पुन्हा त्यांची दिल्लीत बैठक सुद्धा पार पडण्याची माहिती युरोप जे भरपूर येत आहेत पण मला त्या संदर्भामध्ये माहीत नाही आले तर त्यांच्या स्वागत करणार नाही त्यांचे फार प्रयत्न चाललेले आहेत ती जोर लावून असं मला कळतं आहे दिल्लीकडूनही कळालं मला राज्याकडूनही कळतं आहे पण मला या बाबतीमध्ये अजून काही विचारणा आलेली नाही मला वाटतं काही कुठे प्रयोजन मला तो अजून तरी दिसत नाही जर मला विचारायचं म्हटलं तर मला अजून कोणी विचारलेलं नाही त्यांना काय घ्यायचं नाही घ्यायचं छोटा कार्यकर्ता आहे वरतून जर त्या मिळाला हो अमित शहाचा दौरा आहे त्या दिवशी करता आदित्य ठाकरे देखील जळगाव मध्ये सभा घेत आहेत अमित शहाचा दौरा आहे त्या दिवशी आदित्य ठाकरे पण जळगाव मध्ये सभा घेत आहेत आहे शिवसेनेकडनं केलं मला वाटतं दोन्ही वेगवेगळे विषय आहेत त्यांचं काम ते करतायत त्यांनी ते करावं आमचा कार्यक्रम आता इन्व्हान तीन ठिकाणचा ती आलेला आहे अकोला जळगाव आणि ना संभाजीनगर त्यामुळे एक कम्पेअर करण्याची गरज नाही की यांनी घेतला म्हणून त्यांनी घेतला का त्यांनी घेतला म्हणून यांनी घेतला त्यांचाही कार्यक्रम आधीपासून ठरलेला आहे आमचे कार्यक्रम देशभर अमित भाईंचे ठरलेले आहेत एक एक दिवस आता आम्हाला महत्त्वाचा आहे आणि म्हणून प्रधानमंत्र्यांचे कार्यक्रम असतील अमित भाईचे कार्यक्रम आहेत माननीय नड्डाजींचे कार्यक्रम आहेत हे सगळीकडे होत आहेत एखाद्या वेळेला काही ओरल्यापैकी त्यांचाही त्यांचा आणि आमचा आहे म्हणून शक्तीप्रदर्शन दोघं असं समजण्याचं कारण नाही जळगाव जिल्हा हा तुम्हाला माहीत आहे भाजपचा बालेकिल्लाच आहे सुरुवातीपासून ते आमदार खासदार जिल्हा परिषद सगळंच हे आमच्याकडे ज्या ठिकाणी आहे आता सेना आणि आम्ही मिळून आहोत एकनाथजींची सेना म्हणजे सगळेचे सगळे आमदार एकनाथजींच्या पाठीशी या ठिकाणी आहेत त्यामुळे शिवसेना पण आमच्यासोबत आहे एक मंत्री आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत ते सुद्धा आता आमच्यासोबत आहेत त्यामुळे इथे जळगावमध्ये तर काही तशी कुठे अडचण आम्हाला या ठिकाणी नाही आहे पण आता त्यांनाही त्यांचा पक्ष वाढवत आहे त्यांच्याकडे कोणीच राहिलेलं नाही जे राहिले ते विचारांना सगळे पळत तिकडे येतात आमच्याकडे परत येत आहेत एकदा जिथकडे येत आहेत त्यामुळे आता त्यांना संघटना वाढवावी लागेल त्यांनी तो प्रयत्न करावा आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना ठीक आहे ठीक आहे